जर तुम्ही अशा माणसाचा शोध घेत असाल जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल, तर आरशामध्ये पहा, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणीही या जगामध्ये तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. संसार करायला संपत्ती नाही, माणसं नीट लागतात. घरात माणसं नीट असले की हॉल, किचन आणि बेडरूम हे एका रूमामध्ये सुद्धा बसतं. प्रेम करणारी माणसं गमवायची नसतात अन वापरायचीही नसतात. प्रेम करणारी माणसं हृदयापासून जपायची असतात. कोणासाठी तरी आपल्या पापण्या ओलावल्या जाव्यात याहून मोठा परमार्थ नाही आणि आपल्यासाठी डोळ्यातील आसवे ढाळणारी माणसं आयुष्यात लाभणं याहून मोठा मोक्ष नाही. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळे करता येईल अशी संगत आयुष्यात लाभली तर जगण्यातील रंगत वाढत जाते. मी सगळ्यांचा विचार करते हे मला मिळालेलं वरदान आहे, पण माझा विचार कोणीच न करावा हा मला मिळालेला श्राप आहे. हजारो भेटतील तुला या आयुष्याच्या गर्दीमध्ये, फक्त माझ्यापेक्षा जास्त आणि माझ्याइतकंच प्रेम करणारं जर कोणी मिळालं तुला तर तू स्वतःला भाग्यवान समज. कुणाचाही नाही पती माझ्यावाणी, धणी माझा राजा मी राजाची राणी. जीव लावणारा हवा होता, जीव ओवाळून टाकणारा भेटला. आयुष्यात मी असा हिरा कमावलाय की तो माझ्या प्रत्येक सुखदुःखात कायम माझ्यासोबत उभा असतो. माझा जीव म्हणजेच माझा नवरा. बायकोने हट्टाने मागावे आणि नवऱ्याने ते हक्काने द्यावे एवढे प्रेम तर नक्कीच असावं. स्वतःसाठी एक रुपया पण खर्च न करणारा माझा नवरा माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. जर तुम्ही अशा माणसाचा शोध घेत असाल जो तुमचं आयुष्य बदलून टाकेल तर आरशामध्ये पहा, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणीही या जगामध्ये तुमचं आयुष्य बदलू शकत नाही. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटलीच तर ते आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची वाटायला हवी. गरजेपेक्षा जास्त मिळतं त्याला नशीब म्हणतात. सर्व काही असूनही रडवतं त्याला दुर्दैव म्हणतात आणि थोडं कमी असूनही आनंद देतं त्याला समाधान म्हणतात. जग बदलण्यापेक्षा स्वतःला बदला, कारण जेव्हा मन मजबूत होतं तेव्हा परिस्थिती काहीच नसते, भीती नुसती कल्पना असते आणि आत्मविश्वास हेच खरं शस्त्र असतं. फसवणूक करणारे जिंकतात असं वाटतं, पण ते स्वतः हरून बसतात. विश्वास तुटल्यावर नातं नाही टिकत, फक्त आठवण शिल्लक राहते आणि तीही कडवट बनते. आयुष्यात सगळं परत मिळू शकतं, पण वेळ आणि विश्वास. लोक बदलतात, परिस्थिती बदलते, पण एक शिकवण कायम राहते की स्वतःवरच विश्वास ठेवावा. कुणी नाकारलं म्हणून कोणाचं श्रेष्ठत्व कमी होत नाही. लक्षात ठेवा, परिस्थिती कितीही आपल्या विरोधात जाऊ द्या, पण कोणाच्या पुढे हात पसरू नका. झाडांची पानं गळाली म्हणून झाड दुसऱ्या झाडाकडे उसनी पानं मागत नाही, स्वतःची नवीन पालवी जन्माला घालतं. जे होत असतं चांगल्यासाठीच होत असतं, त्याचा स्वीकार करा आणि पुढे चालायचं.
एक गोष्ट लक्षात ठेवायची, माती ओली असली की त्या गोळ्याला आकार देता येतो आणि वय, संस्कार, श्रम आलं की मग मूल घडवता येतं. आकार द्यायचा असेल तर नाती माती ओली हवी. माती सुकली की आकार देता येत नाही आणि वय निघून गेले की माणूस घडवता येत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे घडवण्याच्या वयात ज्याला वाटेला माता पिता आले. एका वेळेनंतर माणूस आवडीच्या व्यक्तीशिवाय जगणं पण स्वीकारतो. असं नाही की त्याचं प्रेम संपतं, पण समोरच्याला आपली आणि आपल्या भावनांची कदर नसली ना, तर त्याच्यापासून दूर राहणं योग्यच असतं. नात्यांमधील गैरसमज आणि अविश्वास एक क्षण विषापेक्षाही भयंकर आहे. नात्यांमध्ये जन्मलेला असंख्य प्रेमळ क्षणाला क्षणाक्षणात मारून टाकतो. विष हळूहळू शरीरात पसरते आणि अविश्वास आणि गैरसमज क्षणात पसरते. होत्याचं नव्हतं होतं. आयुष्य जगत असताना एक चांगलं मन आणि एक चांगला स्वभाव असणं गरजेचं असतं. कारण चांगल्या मनाने नाती जोडली जातात आणि चांगल्या स्वभावाने तीच नाती आयुष्यभर जपली देखील जातात. जंगलात लागलेला वणव्याप्रमाणे असतो. तो क्षणभर येतो, पण घट्ट असलेलं नातं उद्ध्वस्त करून टाकतो. तेव्हा कायम रागावर नियंत्रण ठेवायला शिका. कोणत्याही हक्काने रागवताना दहा वेळा विचार करा. कारण लोक बोललेलं जास्त लक्षात ठेवतात आणि जीव लावलेलं फार कमी लक्षामध्ये ठेवतात.